INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रपवार पक्ष अंबरनाथ शहर तसेच सदामामा पाटील प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रपवार पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली पत्रकार दिनाचे औचित्य साधत पत्रकारांचा सन्मान सोहळा तसेच मकर संक्रांती निमित्त प्रभागातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी मोतीराम पार्क, गणपती मंदिर मैदान, अंबरनाथ पूर्व येथे सायंकाळी 6 ते 10 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तसेच माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रपवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा विद्याताई चव्हाण आदी मान्यवरांना विशेष आमंत्रित करण्यात आले. सदर कार्यक्रमाला प्रमुख आयोजक सदामामा पाटील तसेच महिला शहराध्यक्षा पूनम शेलार, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा रुपाली कराळे, प्रदेश सरचिटणीस प्रिसिल्वा डिसिल्वा, माजी नगरसेविका अश्विनी सचिन पाटील, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, माजी नगरसेवक तथा माजी राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष सचिन सदाशिव पाटील, ओबीसी सेल अध्यक्ष विनोद शेलार, राजू सूर्यवंशी, चेतन जाधव तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच निमंत्रित पत्रकार बांधव तथा प्रभागातील शेकडोंच्या संख्येने उपस्थिती लावणाऱ्या माता भगिनींनी विशेष उपस्थिती लावली. प्रमुख अतिथी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले.
ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीणच्या अध्यक्षा रुपालीताई कराळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक सदामामा पाटील यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रपवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच महिला प्रदेशाध्यक्षा विद्याताई चव्हाण, प्रदेश सरचिटणीस प्रिसिल्वा डिसिल्वा, ठाणे जिल्हाध्यक्षा रुपाली कराळे यांचा देखील महिला शहराध्यक्षा पूनम शेलार, माजी नगरसेविका अश्विनी सचिन पाटील तसेच समाजसेविका आशा सदाशिव पाटील यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच पत्रकार दिनानिमित्त अंबरनाथ परिक्षेत्रात अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर पत्रकारांचे सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर जितेंद्र आव्हाड तसेच सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक सदामामा पाटील, पूनम शेलार, रुपाली कराळे अशा इतर अनेक मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू तसेच गुलाब पुष्प देत पत्रकार बांधवांचा विशेष सन्मान करण्यात आला.
नवाज म्हणून.
पांडुरंग रानडे, उस्मान शहा, थोड्या थोड्या टाळ्या वाजवायला हरकत नाही, पुढे येऊन बसा. प्रफुल्ल केदारे, अशोक नाईक, परेश भानुशाली, निसार खान.
तसेच हळदी कुंकू समारंभाअंतर्गत महिला प्रदेशाध्यक्षा विद्याताई चव्हाण यांचा समाजसेविका आशा सदाशिव पाटील तसेच अश्विनी सचिन पाटील तथा पूनम शेलार यांच्या माध्यमातून हळदी कुंकू तसेच वाण देत सदर हळदी कुंकू समारंभाचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. तसेच सदर हळदी कुंकू कार्यक्रमाअंतर्गत उपस्थित असणाऱ्या शेकडो माता भगिनींना हळदी कुंकू तथा वाणाचे देखील वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या सडेतोड शैलीत अलीकडेच राज्य सरकारच्या माध्यमातून इन्कम टॅक्सच्या नावाखाली हजारोंच्या संख्येने अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींच्या बंद करण्यात आलेल्या अनुदान निधी अंतर्गत राज्य सरकारवर टीकास्त्र टाकताना केवळ निवडणुकीपुरता राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना देण्यात आलेल्या सरसकट अनुदान राज्य सरकारने बंद केल्याने केवळ आणि केवळ निवडणुकीसाठीच राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारला सत्तेवर येण्यासाठी देण्यात आलेली आमिषरूपी लाच असल्याचे स्पष्ट करीत निवडणुका संपल्यानंतर सदर अनुदान बंद करणे म्हणजे राज्य सरकारला भरभरून मतदान करणाऱ्या लाडक्या बहिणींचा विश्वासघात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच आताच्या राज्य सरकारच्या निकषाप्रमाणे सर्वच लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे पैसे मिळावेत याकरिता मंत्रालयात संबंधित मंत्र्यांच्या केबिनमध्ये घुसून हजारोंच्या संख्येने अपात्र लाडक्या बहिणींच्या सक्रिय सहभागातून या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना सदर लाडक्या बहिणींची हक्काची ओवाळणी मिळवून देऊ अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. Bureau report, India Times news.
लाडक्या बहिणींसंदर्भात लाडक्या बहिणींचा सरकारनं मतांसाठी वापर करून घेतला असा आपण आरोप केला आणि मंत्री
बरोबर आहे. आता त्यांची नावं जर कापणार असतील तर मतं घेऊन त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं तुम्ही लाच देण्याचाच प्रकार करताय. जर नावं कापली जाणार असेल तर त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल की मतांसाठी लाच दिली, मतं घेतली, सरकार आलं, सत्ता आली, आता घरी पाठवा महिलांना, आपल्या भगिनींना घरी पाठवा. पण आम्ही घरी नाही, आम्ही त्यांच्या हे सगळ्या महिलांना घेऊन मंत्रालयात घुसू, केबिनमध्ये महिलांना बसवू, आम्ही मंत्र्यांचं जीणं मुश्किल करून टाकू.
मागे
अशा तुम्हाला महिलांना नाराज नाही करता येणार. म्हणजे आमच्या महिला भगिनींना फसवलं तुम्ही खोटी आश्वासनं देऊन, आता पळ कशाला काढताय?
सर, आपण जर बघितलं, एकीकडे ऑपरेशन टायगर सुरू आहे तर दुसरीकडे बीड हत्या प्रकरणाचा जो आरोपी आहे त्याला अजून देखील मोका लागत नाहीये किंवा फाशी शिक्षा होत नाहीये.
हा होणार नाही हो. धनंजय मुंडे मंत्रिमंडळात असेपर्यंत आणि अजितदादांचा आशीर्वाद असेपर्यंत कसं काय मोक्का लागेल आणि फोक्का लागेल, काही लागणार नाही.
संपली जागा.
नशीब अजून ते जेलमध्ये आहेत, अजून जेलमधनं बाहेर नाही आले.
sir, Shrikant Shinde काल अंबरनाथला आले होते.
Operation tiger.
त्यांनी असं म्हटलंय की ठाकरेंना त्यांच्या लोकप्रतिनिधींशी, नेत्यांशी ऋणानुसंबंध जपता आले नाहीत, आम्ही जपलेत म्हणून आमच्या डिनर डिप्लोमसीला ते नेते आलेत.
असं डिनर डिप्लोमसीमध्ये लोक जेवायला येणं आणि त्याचं राजकारण करणं हे योग्य नाही. आपण लोकांना जेवायला बोलवतो, ते काढून टाकणं, काढून दाखवण्यासाठी नाही. अतिथी देवो भव हे आपले संस्कार आहे, त्या संस्काराप्रमाणे वागायला पाहिजे.
राज्यात खूनच खून होतात आहे आणि जे पकडले गेलेले आरोपी आहेत त्यांना त्यांचे खून केले जातात आहे, असं तुमचं म्हणणं आहे काय म्हणून
नाही असं मी कुठे म्हणतो काय?
आत्ता बोलले ना तुम्ही? सोमनाथ सूर्यवंशी किंवा अक्षय शिंदे, आता हा खून झाला
सोमनाथ सूर्यवंशीचा खूनच झाला, अक्षय शिंदेचा पण खूनच झाला.
अक्षय शिंदे.
4 फुटावरनं कोणीतरी उठतो आणि गोळ्या मारतो आणि तो खून काय म्हणजे कोणी आरोप नाही केला, कोर्टाने सांगितलं खून आहे, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी सांगितलं खून आहे, जी हत्या केली ही हत्या केली गेली आणि हे बरोबर नाही असं न्यायालयाचं म्हणणं आहे. आणि न्यायालय सर्वश्रेष्ठ आहे महाराष्ट्रात, म्हणजे भारतामध्ये न्यायपालिकेला खूप अनन्यसाधारण महत्व आहे.
खरं म्हणजे पत्रकारांचा सन्मान हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने थोडासा उशीर झालेला आहे, कारण पत्रकार दिनानिमित्त हा सन्मान सोहळा आज आम्ही आयोजित केला होता आणि त्यासाठी आमदार माजी मंत्री जितेंद्र आव्हाड साहेबांना आम्ही आमंत्रित केलं होतं का पत्रकारांचा सन्मान हा तुमच्या हस्ते व्हावा अशी माझी इच्छा होती.
विद्याताई वेखंडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सरचिटणीस महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश विद्याताई वेखंडे यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
म्हणून आज पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर महिलांचा सुद्धा हळदी कुंकू आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो कार्यक्रम थोड्याच वेळात सुरू होणार आहे.
ओके.